हिंगोली लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर माजी खासदार हेमंत पाटील यांना हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष करून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. परंतु ही बोळवण नसून मी जे काम करतो त्यासाठी हा दर्जा दिलाय. राजकीय पुनर्वसन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतील, माझा त्यांच्यावर विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया हेमंत पाटील यांनी दिली. मंत्रिपदाचा दर्जा दिल्यानंतर हेमंत पाटील यांचे आज नांदेड रेल्वे स्थानकावर आगमन झाले. त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. हेमंत पाटील यांचे त्यांच्या चाहत्यांनी जल्लोषात स्वागत केले. विद्यमान खासदार असताना शिवसेना शिंदे गटाने हिंगोली लोकसभेची उमेदवारी दुसऱ्याला दिली होती. तर हेमंत पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या पत्नीला वाशिमची उमेदवारी दिली, पण त्यांच्या पत्नीचा पराभव झाला होता. आता हिंगोलीमध्ये होत असलेल्या हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष म्हणून हेमंत पाटील यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे.
शिवसेनेचे नेते आदरणीय हेमंतराव पाटील यांचा जो महाराष्ट्र शासनाने सन्मान केलेला आहे, त्या सन्मानाचा या नांदेड जिल्ह्यातील शिवसैनिक आणि हिंगोली येथील शिवसैनिक
तुमचं मोठं शक्ती प्रदर्शन करत स्वागत केलेलं आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
मनापासनं मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा व सर्व राज्य मंत्रिमंडळाचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हळद हे अतिशय दुर्लक्षित असलेलं पीक आणि याची दखल गेल्या दशकभरापासून मी याच्यामध्ये काम करतोय. त्या संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदी तर मी होतोच, परंतु त्याला दर्जा दिल्यामुळे एक गती या कामाला मिळेल. मनापासून धन्यवाद.
भाऊ भाऊ सभेसाठी इच्छुक होतात, तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, कुठंतरी बोळवण केली आहे का सरकारनं तुमच्या, असं तुम्हाला वाटतंय का?
मला वाटतं की हा जो दर्जा दिलेला आहे, मी जे काम करतो त्याच्यासाठी दिलेला आहे आणि बोळवण वगैरे नाही. अजून राजकीय पुनर्वसन ते माननीय एकनाथ शिंदे साहेब सगळेजण करतील, माझा विश्वास त्यांच्यावर आहे.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.